राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुणे जिल्हा, ज्या ठिकाणी आपल्या मासाहेब जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज यांनी सोन्याचा नांगराचा फाळानी जमीन नांगरली, मुघलांनी उद्ध्वस्त केलेलं पुणं, पुनवडी म्हणायचं त्यावेळेस, सावरलं. अशा पुणे जिल्ह्यात एक भयंकर अशा प्रकारचा प्रकार घडला आहे. आणि ही जी वृत्ती आहे, ही नीच वृत्ती कशी ठेचायची ह्याचा विचार नुसतं पोलीस प्रशासन आणि तुरुंग्याचं काम करत नाही, तर तुम्ही आम्ही सुद्धा याच्यात थोडे मोलाचं योगदान दिलं पाहिजे. आणि शिक्षक अशी चीज आहे की आजच्या परिस्थितीमध्ये मुलं घडवण्याचं काम शिक्षकच करतात. आईवडिलांच्यापेक्षा मुलं शिक्षकांच्या ताब्यात जास्त असतात, त्यांच्या जास्त असतात. आणि ह्या शिक्षकांमध्ये सगळ्यांनी गुरु द्रोणाचार्य, गुरु कृपाचार्यासारखे शिक्षक समजा नाही राहिले आता, पण जे आहेत ते प्रामाणिकपणे काय नुसत्या 70,000 पगारासाठी काम करत नाही, हे खरंच पिढी घडवण्याचं काम करतात. पालकांनी आपलं मत थोडं बदललं पाहिजे. ते कसं, तर आमच्या काळात शिक्षकांनी जर आम्हाला दाबकावलं धरून लय हाणायचे, ते जर सटकावलं ना तर आमचे वडील जर आम्ही घरी सांगायचो, आईला सांगायचो, बापाला सांगायचो, अमक्या अमक्या सरांनी लय हाणलं बा, तर आमचे वडील आवर्जून शाळेत यायचे, 10 मिनटं त्या सरांशी बोलायचे आणि त्या सरांना सांगायचे, ती लय येड्यावानी करतं, तुम्ही लय थोडं हाणलं, अजून सटकवा. ते आईला ही बरी तर आहे का? मग असंही ते अजून हाणायला सांगायचे. पूर्वीचे शिक्षक कडक होते, पालकही कडक होते. आज परिस्थिती 2024ला अशी आहे की पोराला हाणल्याचं तक्रार केल्यावर बाप येतो, शिक्षकाला म्हणतो, माझ्या पोराला काय तशी आवश्यकता नाही हो त्या शिकण्या बिकण्याची, फक्त लिहिता लिहिता वाचता यावं, त्याला बँकिंगचे व्यवहार करता यावेत म्हणून करतो. मी इतक्या नवसाने त्याला काढलेलं आहे की तुम्ही त्याला चार बोटं लावू नका, त्याला बी शिकन नाही तर नाही शिकन, माझ्याकडे भरपूर आहे, तुमचं हाणणं काम नाही, त्याला चार बोटं मी लावली नाही कधी, तुम्हाला लावायचं काय कारण आहे, खबरदार माझ्या पोराला हात लावलं तर. ही वृत्ती समाजात आल्यामुळे शिक्षक म्हणले रामकृष्ण हरी, आपलं देहदान, आपलं ते शिक्षण देण्याचं जे काम आहे, ज्ञानदान, ज्ञानदान करत राहू. ही अशा अवलादी पालक चुकीचे वागायला लागले की शिक्षकांचा नाईलाज आहे महाराज. अशा प्रकारे शिक्षक अवस्थेत आहे. आणि शिक्षकांचं अजून एक दुखणं तुम्हाला सांगतो, तुम्हाला नुसतं शिक्षकाचा पगार दिसतो किंवा काय दिसतो, दिवसभर आरडावं लागतं, कंठाचं वाटोळं होऊन जातं फार. पण शिक्षकांना शासन सुद्धा लई त्रास देते. वेगवेगळ्या योजना आल्या की शिक्षकांच्या बोकांडी पाठवायची, हे एन्जॉय करू शकत नाहीत लोक. तुम्हाला सांगतो, नुसतं पैसं काय खाता का त्या पैशाला? हे आयुष्याचा उपभोगच घेऊ शकत नाही, कारण त्यांना तेवढे सर्वे न हे न ते न. पण आणि सगळ्यात वाईट अवस्था अशी की ते बोलूही शकत नाहीत. ही शिक्षकांच्या समस्या आहेत.
आता चांगले जसे शिक्षक आहेत तसे चूक. आता तांदळाच्या पोत्यात कसं आहे, 10-5 खडे बी असतात. एखादं नीच वृत्तीचा माणूस, आरोपी माणूस, गुन्हेगार माणूस यांनी वशिलेंदर एखाद्या भिकाऱ्याला, एखाद्या आमदाराला, खासदाराला कोण असेल त्याला ओळखीने अमक्या तमक्यानी 10-5 लाख रुपये दिलं आणि त्याची जर भरती शिक्षक म्हणून केली तर हा माणूस तिथं जाऊन ज्ञानदान नाही देणार, तो नीचपणाच करणार. अशा प्रकारचा नीच एक शिक्षक, त्या शिक्षकाची आपल्याला स्टोरी बघायची. पुणे जिल्ह्यातला दौंड तालुका आणि दौंड तालुक्यातलं मळद हे गाव. आता ते पुणे सोलापूर हायवे ना, हा दौंड तालुक्याचा नकाशाचा असा आहे की अख्ख्या हायवेच्या कडेने दौंड तालुका आहे, इकडून तिकडून दोन्ही बाजूनी. पण ती पर इंदापूरपर्यंत गेला, इंदापूर वेगळा तालुका. पुण्यापासून जी गावं धरली ना आपण तर लोणी काळभोर, उरळी कांचन, यवत, यवतनंतर चौफुला, चौफुल्यानंतर वरवंड, वरवंडनंतर पाटस, पाटसनंतर कुरकुंभ आणि कुरकुंभनंतर येतं ते मळद. असा विषय. बारीक बारीक छोटेखानी गाव आहे आणि रेल्वे ट्रॅक पण गेलेला आहे बारामती लाईन तिथून. ह्या गावामध्ये घडलेली घटना आहे. तिथलं जे माध्यमिक हायस्कूल आहे त्या हायस्कूलचा एक शिक्षक आहे आणि शिक्षकाचं नाव आहे बापूराव धुमाळ. आता हा बापूराव धुमाळ हा कसा शिक्षक सेवेत आला, भरती झाला, काय झाला हा ह्याचा भाग आहे. पण माणूस हा नीच आणि वासनांत. यांनी तिथल्या काही मुलींच्या बाबतीत वेगळा प्रयत्न केला. वेगळा कसा केला की ज्या मुली मोठ्या आहेत थोड्या, त्या मुलींना ह्याचे विकृत नजरेतून सुटल्या नाहीत, हे मोबाईलवर फोन करायचा त्यांना स्वतःच्या मोबाईलवरून, त्यांच्याशी फोनवर अश्लील बोलायचा, त्या तिकडून बोलले की हा त्याचं रेकॉर्डिंग करून घ्यायचा, ध्यानात ठेवा. आणि त्यांना ब्लॅकमेल करायचा. म्हणजे काय म्हणायचं, हे बघ ही तुझं रेकॉर्डिंग आहे, मी सगळ्याला दाखवीन, असं करीन. असं मिळून 6 ते 7 मुलींचं लैंगिक शोषण झालंय, अशा प्रकारचा विषय तिथं होता. हे 6-7 जणीपैकी आता कसं आहे, त्या गावात भैरवनाथाचं अत्यंत जुनं महात्म्य एक छान देऊळ आहे. मी म्हणतो ह्या भैरवनाथालाच हे तिच्या पटांगणात चाललेला जो नीच प्रकार आहे हा कळला नसन. आणि गावात तशी शांतता, चांगलं गाव आणि सर्व जाती धर्माचे लोक तिथं गुन्ह्यागोविंदान राहतात. पण इतका भीषण प्रकार जेव्हा एखाद्या मुलीने त्या पांडुरंगाने तिला बुद्धी दिली असेल की बाबा तू सांग, तिने त्याच्या आईला सांगितलं, आईने वडिलांना सांगितलं. विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन 4 गावकऱ्यांना सांगितलं आणि दिवस उजाडला 15 ऑगस्टचा, झेंडावंदन वगैरे सगळं होऊन दिलं. आणि मग गावकऱ्यांनी हा विषय घेतला, त्या शिक्षकाला दारेवर धरलं. हेडमास्तर, तिथला जे हेडमास्तर आहे सुभाष वाखारे, या हेडमास्तरने त्या शिक्षकाची बाजू धरली. आता ही संचालक कमिटी अमकं तमकं ह्याच्यात लय असं राजकारण गचकरण असतं, तुम्हाला सांगतो. विषय कसा होता की जो आरोपी त्याची शहानिशा करून जर दोषी असन, मुलींची नावं तर काय कायद्यानुसार गुप्त ठेवले जातात किंवा काय विषय असन, पण ह्याला सेवेतून घरी पाठव पहिल्यांदा, ह्याच्यावर कारवाई काय होणार आहे, त्याची सत्यता काय हे बी तपासणं गरजेचं आहे. आता ह्यो शिक्षक बामठाच ना, आता आरोप झालेत पण त्यातली सत्यता काय हे तपासायच्या आधी यांनी ठोकली दुम, गेला पळून, पळून गेला. 7 दिवसांनी तो सासवड या ठिकाणी सापडला, केला अटक. ते काय कुठं भारताच्या बाहेर जात नाही, पळून गेला म्हणजे इथं जवळपासच असतो, त्याला अटक केला. माणूस गुन्हेगार असल्याशिवाय पळून जातो का मला सांगा. आता ते मुख्याध्यापकांनी शिक्षकाची बाजू घेतल्यावर ह्यांनी सगळ्यांनी गावकऱ्यांनी मिळून म्हणले इथं काय आपल्याला न्याय मिळायचा नाही. गावकऱ्यांनी तालुक्याचं पोलीस स्टेशन, 2 पोलीस स्टेशन आहेत त्या ठिकाणी येऊन सदर घटना सांगितली. 2 पोलीस स्टेशनचे जे PI आहेत त्यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ कारवाई केली. अशा प्रकारच्या पोलीस अधिकाऱ्यांची खरंच समाजाला गरज आहे. त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. त्यांनी त्यांचा गुन्हा रजिस्टर करून घेतला. पहिली गोष्ट, हा मुख्याध्यापकाची पालखी उचलली, मुख्याध्यापक उचलला आणि अथक परिश्रम करून दौंड पोलीस स्टेशननी हा सासवडमधून दुसरा आरोपी अटक केला. आता त्या बाबतीत त्याला कोर्टात हजर केले असता 2 आरोपीला कोर्टाकडून थोडं न्यायालयीन कोठडी मागत होते हे आरोपी, यांनी पोलीस कोठडी मागून घेतली साहेबांनी. आणि पोलीस कोठडीचा अर्थ काय असतो, मेरी आवाज सुनो. काय विषय आहे, किती ह्यात खोलवर पकडले आणि विषय एवढा संवेदनशील, म्हणजे हे लेकरं बाळ आहेत, आपल्या पाठीपोटी पुरी आहेत, यांच्या पुढच्या भविष्याचा हे केलं तर कोणाचंही नाव सांगितलं नाही पाहिजे, चर्चा नाही केली पाहिजे. आणि चुकीची कमेंट जर तुम्ही केली, त्याच्यात कोणाचं नाव सांगितलं प्रयत्न केला तर उद्यापासून कमेंट सेक्शन ऑफ केलं जाईल, याची सुद्धा नोंद घ्या, त्यांना ठेवा. एकाचा चॅनल तर करूनच टाकलेलं आहे मी असा विषय. कलम 302 सुद्धा कमेंट, कारण कसं आहे, समाज विघातक प्रवृत्तींना रोखायचं हे आपलं काम आहे. आणि अख्खा दुधाने भरलेला हंडा आहे, एवढं एवढंसं लिंबाचा 2 थेंब अख्खं दूध नासावत्यात, अशी नीच नासकी सुद्धा काही समाजात आहेत. आणि ती वाच ऐकणार हे आणि काहीतरी घाण कमेंट करणार, चुकीची कमेंट करणार, वैयक्तिक आपले मतभेद आहेत ते काढायचा प्रयत्न करणार, ह्या प्रवृत्तीला सुद्धा ठेचलं पाहिजे चॅनलवर आणि त्यांचा आवाज कायमचा बंद केला पाहिजे. चांगल्या लोकांचं काय नाही, चांगले लोक समजून घेऊ शकतात, पण नीचांना थांबवणं हे गरजेचं आहे. ह्या 6-7 मुलींचं जे लैंगिक शोषण झालेलं आहे ह्या आरोपींचा आता पोलीस तपास, पोलीस अतिशय योग्य प्रकारे तपास करतात आणि अतिशय भक्कम अशा प्रकारची केस आणि पोस्को सुद्धा लावणार पोलीस, 100% लावणार. हे सापडले ना नोकरी तर गेली, बघा ना, 60-70 हजार नोकरी गेली, नोकरी गेली, नोकरी मिळत नाही लोकाला.
हे अशा प्रकारचे शिक्षकसुद्धा जे चांगले शिक्षक आहेत ना, त्यांना अशा प्रकार घडला ना, त्या शिक्षकांना मनाला प्रचंड वेदना होतात. कारण ज्ञानदानासारखं पुण्याचं काम करत असताना ह्या एक दोन जणांमुळं शिक्षकांना सुद्धा थोडं लादल्यासारखं होतं आणि त्यांच्या आतमध्ये वेदना होत्यात. पण त्यांचा काही गुन्हा नाही. जे वाईट आहेत ते वाईट आहेत आणि चांगले आहेत ते चांगलेच आहेत. समाजाला त्यांची गरज आहे 100%. मग ह्या घटनेचा पुढं काय प्रगती होती किंवा काय विषय होतोय, आपण त्याची पण एक नंतर व्हिडिओ बनवू, काय सजा लागते काय. पण अशा प्रकारचे जे शिक्षक आहेत, ह्या शिक्षकांचा आपण जाहीर निषेध करू की जे अशा प्रकारचं हीन आणि घृणास्पद काम करतात वासनेच्या आहारी जाऊन. हे तुम्हाला मला सांगायचं. यातून काही बोध घेण्यासारखं जर असेल, एक लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.